मोरया! लालबागचा राजाचा विजय असो. तर गणेश चतुर्थीला सुरुवात झालेली आहे आणि प्रथमच आपण लालबागचा राजा दर्शन घेणार आहोत. माझ्या मागे पाहत आहेत तर भाविक आहेत, मुखदर्शनाची कालपासून थांबलेले भाविक आहेत, म्हणजे इमानदारीच्या रांगेतून दर्शन घेणारे भाविक. त्यांना जे इमानदारीच्या रांगेतून दर्शन घेतात ना त्यांनाच लालबागचा राजाचं नयनरम्य असं दर्शन होतं. हे असे नयनरम्य दर्शन घेणारे लालबाग रायाचे भाविक आहेत. हा, त्यांच्याकडे आपण जाणून घ्या ते कधीपासून आहेत, किती वेळ झालाय त्यांना उभे राहिले आणि आपण आणि लालबागचा रायाचं नयनरम्य दर्शनही घेणार आहोत. तर ही रांग बघितली आहे, सगळी झिगझॅग पद्धतीची रांग आहे. तर हे कालपासून आलेले आहेत. आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया कधीपासून आले आणि कुठून आले, त्यांच्याकडे जाणून घेऊया. तर काका, तुम्ही कुठून आले?
कोल्हापूर.
कोल्हापूरवरून आलाय.
हा.
कधीपासून?
काल 1 वाजता आलोय.
हा, अच्छा,
वो पड़ेगा भी हमको। कि
हम लोग सब गुजरात से आए हुए हैं दोस्तों हम लोग।
हे गुजरातवरून आलेले आहेत भाविक. बघा बघा, हीच असते भक्ती. बघा, आपण बाप्पाकडे काय मागतोय तर भक्ती मागतोय आणि ते बाप्पाने आपल्याला दिलंय, त्याचं भक्तिमय मार्गाने आपण दर्शन घेतोय.
हा.
इधर सुविधा और वॉशरूम का सुविधा बहुत अच्छा लगा हमको इस बार, और इधर के जो कार्यकर्ता है वो भी बहुत अच्छे हैं, हमको बहुत खुशी हुई। और बापा के लिए दर्शन करना है तो इधर बोलूँ तो बहुत अच्छा है, इधर जो सुविधा है बहुत अच्छा लगा हमको। और टाइम निकाला तो हमको पता भी नहीं टाइम कहाँ पास हो गया.
क्या बात है, क्या बात है.
हाँ.
यही तो है कि भक्तिमय मार्ग से आप दर्शन ले रहे हैं. बस भगवान को भक्ति ही चाहिए.
और कुछ नहीं.
लालबागच्या रायाचे भाविक भक्तिमय मार्गाने आलेले दर्शन घेणारे. हे बघा, इमानदारीत हे बघा.
कालपासून हे उभे आहेत लालबागच्या राजा दर्शनासाठी. ही सगळी आहे बघा लालबाग राजा चरण स्पर्श रांगेतले आलेले आहेत. कालपासून आलेले भाविक आहेत चरण स्पर्श दर्शन घेणारे. हे बघा चरण स्पर्श रांग स्टँड. हे बघा लालबागच्या राजा दर्शन घेऊन आलेले आहेत भाविक. हे बघा आकर्षक अशा फ्रेम आहेत बघा. आणि ही हे या वर्षीची आहेत लालबागच्या राजाची. दर्शन घेऊन आलात लालबागचा मनोभावाने श्रद्धापूर्वक दर्शन घेऊन आलात, तुम्हाला इथे बघा लालबागचा राजाचा घरी नेण्यासाठी इथे प्रतिमा आहे. तर लालबागच्या राजाचे दर्शन घेऊन आलेले भाविक, लालबागच्या राजाचे भाविक आहेत. कालपासून दर्शनासाठी होते, आज त्यांचं दर्शन झालेलं आहे. त्यांच्याकडे जाणून घ्या कुठून आल्यात, कुठून आलात तुम्ही?
आम्ही दादरवरून आले. नाव माझं प्रफुल्ल गोविंद वाघेला आहे. आम्हाला इकडं फुल सुविधा भेटली आम्हाला, दर्शन पण चांगल्या प्रमाणे भेटले आम्हाला. लालबागच्या राजांचा गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
जय मोरया मोरया.
मी विशाल जावळे, मी पनवेलवरून आलो. काल आम्ही लालबागच्या राजाला दर्शनासाठी 11 वाजता आलो रात्री आणि आमचं दर्शन व्यवस्थित झालेलं आहे आणि छान पद्धतीत झालं दर्शन.
बाप्पा मोरया, लालबागचा राजाचा विजय असो. तर पाहिलं ना, कोल्हापूरवरून लांबून आले होते, कालपासून ते रांगेत होते मुखदर्शनाच्या आणि भक्ती मार्गाने, भक्तिपूर्वक मार्गाने ते दर्शना श्रद्धेपूर्वक आले होते आणि लालबागचा राजाचं दर्शन व्हावं हीच खरी भक्ती आहे. म्हणजे कालपासून ते रांगेत थांबलेले आहेत, त्यांनी शॉर्टकट मारला नाही. म्हणून मी सांगतो की इमानदारीच्या रांगेतून दर्शन घ्याल तर लालबागचा राजाचं नयनरम्य दर्शन होईल तुम्हाला आणि शॉर्टकट मारला तर गणेश मूर्तीचं दर्शन होईल. तर त्या अशा भाविकांसाठी मला खरंच भक्तिपूर्वक जे येतात त्यांच्या खरंच सॅल्यूट आहे त्यांना, कारण असंच दर्शन घ्या, भक्ती मार्गाने दर्शन घ्या, तरच तुम्हाला लालबागचा राजाचं खरं स्वरूप, खरंच नयनरम्य दर्शन होईल. तर ही व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असाल त्यांनी सबस्क्राईब करा. ganpati bappa morya, लालबागचा राजाचा विजय असो.